श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं कोणतंही कर्म केलेलं कधी सुद्धा वाया जात नाही, मग ते चांगले असो किंवा वाईट असो. तुम्ही स्वतः विचार करा, जर एखादी गोष्ट तुम्ही केली तर ती पूर्णत्वात ही नक्कीच जात असते. मग तुम्हीच विचार करा की वाईट गोष्ट केल्यानंतर त्याचं काही ना काही हे फळ भोगावं लागतच असते. तर त्याचप्रमाणे चांगली गोष्ट केल्यानंतर त्याचं देखील चांगलंच फळ भोगावं लागणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच जेव्हा तुम्ही एखाद्या देवाचं नाव जरी घेतलं किंवा मनापासून केलेली भक्ती कधी सुद्धा वाया जात नाही. तुम्ही मनापासून एखाद्या देवाचं नाव घेतलं तर योग्य वेळ आल्यानंतर त्याचे फळ हे नक्कीच मिळत असते. तुमच्या जो पुण्याचा वाटा आहे त्याच्यामध्ये ते साठलं जात असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, जसा वाईट कर्माचा हिशोब घेतला जातो त्याच पद्धतीने चांगल्या कर्मांचा देखील हिशोब ठेवला जात असतो. योग्य वेळ आल्यानंतर त्या सर्वांचा लेखा जोखा होतो आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये किती पाप आहे किती पुण्य आहे याचा देखील स्वामी पाहत असतात. तर त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये येत असता, स्वामींची भक्ती करत असता, हे सांगण्याचं कारण म्हणजे की तुम्ही केलेली भक्ती कधी सुद्धा वाया जात नाही. हेच या हे सांगायचं होतं की तुम्ही काही कितीही भक्ती करा, मोडकी तोडकी करा, परंतु सुरुवात जर तुम्ही केली, सुरुवातीला असं होत असतं की स्वामींच्या सेवेमध्ये मन लागत नाही किंवा जर तुम्ही स्वामींची सेवा सुरुवातीला करायला लागला तर आळस येतो, कंटाळा वाटतो, स्वतःचंच मन सेवा करायला नको नको म्हणत असतं. म्हणजे अशा स्वतःच्याच भोवती खूप अडचणी येत असतात. परंतु यातून जर पुढे गेल्यानंतर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष जर केलं आणि सेवा जर करत राहिला तर खरोखरच या सेवेमध्ये मन देखील रमायला सुरुवात होत असते आणि एक वेगळ्याच प्रकारची अनुभूती व्हायला सुरुवात होत असते की तुमच्यामध्ये एक वेगळीच शक्ती संचारलेली आहे. तुमचा स्वतःविषयीचा जो आत्मविश्वास असतो तो खूपच वाढलेला आहे. असं प्रत्येक भक्ताला अनुभव हे येतच असतात. स्वतःच्या शरीरामध्ये, स्वतःच्या स्वभावामध्ये, स्वतःच्या बोलण्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा अनुभव त्या भक्ताला जाणवत असतो जेव्हा तो मनापासून श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात करत असतो. प्रत्येक भक्ताचं काम हे आहे की आपण फक्त सेवेला सुरुवात करायची आहे. तुमच्याकडून किती सेवा करून घ्यायची, किती प्रमाणात सेवा करून घ्यायची आणि कोणकोणती सेवा करून घ्यायची हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ ठरवत असतात. कारण स्वामी हे आपल्या जगाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यामुळे या ब्रह्मांडामध्ये कोणतंही म्हणजे झाडाचं अगदी पानसुद्धा जर जमिनीवर पडायचं असेल तर त्यामध्ये देखील स्वामींची इच्छा हा असावी लागते. स्वामींच्या इच्छेशिवाय काहीही घडू शकत नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखर स्वामींची लीला ही अगाध आहे. जसं या स्वामींनी ब्रह्मांड निर्माण केलं त्या पद्धतीनेच या ब्रह्मांडातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक घटना ही स्वामींच्या इच्छेनुसारच घडत असते. तर आज मी एक तुम्हाला खूपच सुंदर अनुभव स्वामींचा सांगणार आहे. तर त्या अनुभवामध्ये एका ताईंचा अनुभव आहे, त्याचबरोबर त्यांच्यामुळे आलेली त्यांची मुलगी आणि मुलीला देखील आलेला अनुभव आणि त्या ताईंनी घडवलेले सेवेकरी आणि त्या सेवेकऱ्यांना देखील आलेले खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत. चला तर मग ते अनुभव जे आहेत ते ताईंच्या शब्दामध्ये अनुभव मांडूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव उज्ज्वला काळे आहे. मी स्वामी सेवा खूप दिवसापासून करते आहे. माझ्या सेवेमध्ये आल्यानंतर मला खूप आनंद, खूप समाधान मिळायला लागलं आणि जेव्हा जेव्हा मी स्वामींच्या सेवेमध्ये आले तर तेव्हापासून वेगळीच एक मला असं वाटतं की मी स्वामींच्या सेवेमध्ये हरवून जावं. आणि माझी सेवा केलेली जेव्हा घरातील माझी मुलगी पाहते तर त्यावेळेस तिचं देखील मन स्वामींच्या सेवेमध्ये रमायला लागलं आणि तिचा देखील स्वामींवरचा विश्वास देखील वाढत गेला. आणि जेव्हा आपण स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो तर प्रत्येक स्वामी भक्ताला आस लागते ती स्वामींच्या दर्शनाची, म्हणजेच अक्कलकोटला जाण्याची. आणि प्रत्येक स्वामी भक्ताला हे माहीत असतं की अक्कलकोटला जाण्यासाठी स्वामींचं बोलावणं यावं लागतं, म्हणजे स्वामींनी त्या भक्ताला अक्कलकोटमध्ये येण्याची परवानगी द्यावी लागते. असा कोणीही भक्त नाही की तो स्वामींच्या इच्छेशिवाय अक्कलकोटला जाऊ शकत नाही. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये देखील असंच झालं की मला अक्कलकोटला जायचं होतं, स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु काही केल्या हे घडूनच येत नव्हतं. त्यामुळे मला देखील खूप वाईट वाटायचं की मी कधी स्वामींच्या दर्शनाला जाते आहे, मी कधी अक्कलकोटला जाते आहे, हे असं सतत माझ्या मनामध्ये खंत वाटायची. तर एक वेळेस तर असं झालं की माझी जी बहीण होती तर तिची ती फॅमिली अक्कलकोटला जाऊन आली आणि त्यानंतर तिनं मला फोन केला आणि म्हणाली की तुला देखील घेऊन जाणार होतो, परंतु जमलंच नाही, अचानकच प्लॅन ठरला. तर ज्यावेळेस तिनं हे सांगितलं, तिला देखील तिथे गेल्यानंतर खूप सुंदर अनुभव आला. तर मला जायचं होतं अक्कलकोटला, परंतु मला काही अक्कलकोटला जाणं झालं नाही. तर मग मला तिनं ते सांगितल्यानंतर मला खूपच वाईट वाटलं, मला खूप दुःख झालं. मला जायचं होतं परंतु मला बोलवलंच नाही असं माझ्या मनामध्ये आलं की स्वामींनी मला का बरं बोलवलं नाही. आणि या संपूर्ण घटनेचा मला एवढं वाईट वाटलं की मी खूप रडले, मी खूप रडले आणि मला असं वाटायचं की स्वामी कधी बोलवतील मला अक्कलकोटला. आणि त्याचबरोबर मी स्वामींना ही देखील प्रार्थना करायची की स्वामी, मी ना म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मी एकदा सुद्धा माझ्या कुलस्वामिनी देवीला म्हणजे तुळजापूरच्या आई जगदंबे मातेला गेलेली नाही. तर स्वामी मला तेथे देखील जायचं आहे, तुमच्याकडे देखील यायचं आहे, अशी माझी अपेक्षा स्वामींजवळ होती.
तर माझी मुलगी ही नववीमध्ये आणि तिचं नाव समीक्षा, तर ती देखील स्वामींची सेवा करायची. तर तिचं नामस्मरण वगैरे, तारक मंत्र अशी तिची दररोज सेवा चालू असायची. आणि त्यानंतर तिचं शाळेमध्ये, तिच्या स्कूलमध्ये ती निघून जायची. तर असं तिला देखील स्वामींची सेवा करायला खूप आवडायचं. तर हळूहळू मग तिच्यामध्ये देखील बदल होत गेला. तिला देखील स्वामींच्या सेवेमध्ये मन तिचं खूप रमायला लागलं. आणि एक वेळेस तर ती म्हणाली की आई, अकरा गुरुवार मला करायचे आहेत आणि मी स्वामींजवळ काहीतरी मागणार आहे. तूच अशी म्हणाली होती की स्वामींजवळ जर काही मागितलं आणि आपण सेवा जर केली तर स्वामी आपल्या भक्ताची से म्हणजे जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतातच. मग त्यानंतर माझ्या मुलीने देखील स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि तिनं अकरा गुरुवार करायला सुरुवात केली. तर अकरा गुरुवार हे तिचे श्रावण महिन्यातील जो पहिला गुरुवार होता तेव्हापासूनच तिने सुरुवात केली अकरा गुरुवार करायला. तर जसं जसं तिचं अकरा गुरुवार संपत येतील तर नेमकं दिवाळीमध्ये धनतेरस होती. तर त्या धनतेरस दिवशीच एक अचानक सरप्राईज मिळालं. म्हणजे तिचे पप्पांनी तिकीट अक्कलकोटची काढली आणि म्हणाले की आता आपण अक्कलकोटला जायचं आहे. म्हणजे तिचं अकरा गुरुवारचं उद्यापन सुद्धा झालं नव्हतं तोपर्यंत स्वामींनी तिच्या जी तिनं भक्ती केलेली होती, तिने जे अकरा गुरुवार केलेले होते तर त्याचं फळ स्वामींनी तिला दिलं. आणि तिचे उद्यापन होण्या अगोदरच तिच्या पप्पांनी अक्कलकोटला जाण्यासाठी तिकीट देखील आणली. आणि मला माझी जी इच्छा होती ती देखील हीच होती की मला अक्कलकोटला आणि तुळजापूरला जायचं होतं. तर त्यावेळेस मी स्वामींजवळ खूप रडायचे की मला जायचं आहे, मला दर्शनाला यायचं आहे. आणि त्याचबरोबर स्वामी तुम्ही हे देखील करायचं आहे की मला तुळजापूरला देखील आई जगदंबेच्या मला दर्शन घ्यायचं आहे. माझी कुलदेवी आहे, परंतु मी लग्न झाल्यापासून एकदा सुद्धा माझ्या कुलस्वामिनी देवीला गेलेली नाही. तर स्वामी तुम्हीच काहीतरी करायचं आहे आणि तुम्हीच मला तेथे घेऊन जायचं आहे असा माझा देखील हट्ट होता. तर त्यानंतर मग तिनं मुलीनं म्हणजे काय ती बोललेली होती काही तिनं सांगितलेलं वगैरे नव्हतं, परंतु ज्यावेळेस तिच्या पप्पांनी अक्कलकोटची तिकीट आणली तर त्यावेळेसच तिनं सांगितलं की मी आई स्वामींकडे हेच मागितलेलं होतं की स्वामी मी अकरा गुरुवार करते, परंतु मला अक्कलकोटला तुमच्या दर्शनासाठी यायचं आहे, तर तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, असा तिने संकल्प केलेला होता. आणि तिचा संकल्प हा तिची सेवा अकरा गुरुवारची जी सेवा होती तर ती सेवा पूर्ण होण्या अगोदरच तो संकल्प पूर्ण झालेला होता. आणि स्वामींनी तिला अक्कलकोटला बोलवलेलं होतं. त्याचबरोबर माझी जी इच्छा होती ती देखील स्वामींनी पूर्ण केलेली होती. त्यामुळे मला देखील खूप आनंद झालेला होता. आणि मी देखील नवरात्रीमध्ये पारायण केलेलं होतं श्री स्वामी समर्थांचं. आणि त्यानंतर नवरात्रीमध्ये पारायण केलं आणि स्वामींना हे देखील सांगितलं की स्वामी मला तुळजापूरला जायचं आहे आणि त्याचबरोबर मला अक्कलकोटला देखील जायचं आहे, तर मी यासाठीच पारायण करते आहे. नवरात्रीमधील पारायण मला आई जगदंबेचं माझ्या जी कुलदेवी आहे तिचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यासाठी माझी ही इच्छा आहे की तुम्ही मी या पारायणाचं फळ म्हणून मला तुळजापूरला माझ्या कुलदेवीला आणि अक्कलकोटला देखील घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे स्वामींना प्रार्थना केली आणि त्यानंतर ना स्वामींनी ना म्हणजे ज्यावेळेस माझ्या मिस्टरांनी अक्कलकोटची तिकीटं वगैरे आणली तर तेव्हा आम्ही अक्कलकोटला देखील जाऊन आलो. तुळजापूरचं देखील खूप सुंदर दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही गाणगापूरला देखील जाऊन आलो. म्हणजे स्वामींनी ही देखील इच्छा आमच्या सर्वांची पूर्ण केली. जरी माझ्या समीक्षाने अक्कलकोटला जाण्याचा जरी जाण्यासाठी जरी स्वामींना इच्छा सांगितली असेल तरी देखील स्वामींनी ना आमच्या सर म्हणजे माझी देखील इच्छा पूर्ण केली. मला कुलस्वामिनी देवीला मातेला आणि तेथे जाऊन ओटी भरण्याचं देखील भाग्य मला मिळालं. तर ते देखील मला म्हणजे तेथे गेल्यानंतर ओटी देखील माझ्या हातून देवीची भरण्यात आली. ते देखील मला खूपच आनंद झाला, कारण मी स्वामींना तसंच सांगितलं होतं की मी ज्यावेळेस माझ्या कुलस्वामिनी देवीला जाईल तर तेथे ओटी भरण्याचं भाग्य देखील मला मिळावं. तर ते देखील माझी इच्छा पूर्ण झाली. तर आमचं अक्कलकोटचं देखील दर्शन खूप सुंदर झालं, तुळजापूरचं देखील झालं. त्यानंतर मिस्टरांनी आम्हाला गाणगापूरला देखील नेलं. त्यामुळे आमच्या इच्छा पूर्ण झाल्या. ते देखील स्वामींचं पारायणाने खरोखरच प्रत्येक इच्छा प्रत्येक भक्ताची ही पूर्ण होतच असते. स्वामींच्या कृपेने ना खरोखरच खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात. जसा माझ्या मुलीला देखील आला, तिची एवढी म्हणजे नववीतील असून खूप लहान आहे ती, परंतु तिने देखील स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर तिचा देखील खूप स्वामींवर विश्वास वाढला आणि तिने देखील अकरा गुरुवार केले. म्हणजे एवढा तिला आनंद व्हायचा ना, गुरुवार आली की ती खूप खुश व्हायची आणि स्वामींचा अकरा गुरुवार खूप आनंदात करायची. त्यानंतर स्वामींनी माझी देखील इच्छा पूर्ण केली. तर मी ना प्रत्येक वेळी जे काही कोणी संकटात वगैरे असेल तर त्यांना ना ही स्वामींची सेवा करायला सांगत असते की तुम्ही ही सेवा करा आणि त्यानंतर तुमची ही इच्छा देखील पूर्ण होईल. तर असंच एकदा माझ्या भावाची मुलगी आणि ती तिला देखील स्वामींची सेवा करायची होती, तर तिला देखील सांगितलं की तू स्वामींच्या सेवेमध्ये ये. तर ती वर्गामध्ये खूप हुशार आहे, शिक्षणामध्ये खूप हुशार आहे, अभ्यासामध्ये देखील. आणि तिचं कसं होतं की तिचा जो भाऊ होता तो तो इंजिनिअरिंग कॉलेजला त्याचं ॲडमिशन घ्यायचं चाललेलं होतं. तर सुरुवातीला त्याला त्याच्या मार्कशीटवरून खाजगीवरच खाजगी म्हणजे हॉस्टेल म्हणजे खाजगी कॉलेजमध्येच त्याला ॲडमिशन भेटत होतं. तर त्यावेळेस ना मग ही काय म्हणाली की घरची जी परिस्थिती आहे ती म्हणजे जरा एवढं पैसे भरण्याजोगी नाही. तर तिनं काय केलं की स्वामींना प्रार्थना केली की स्वामी माझ्या भावाला ना गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन होऊ द्या. आणि त्यानंतर तिने अकरा गुरुवार करायला सुरुवात केली. तर तिने देखील अकरा गुरुवारला सुरुवात केली, संकल्प केला आणि तिचे गुरुवार पूर्ण होण्या अगोदरच म्हणजे दुसरा का तिसराच गुरुवार तिचा होता तोपर्यंतच तिच्या भावाला गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटलं इंजिनिअरिंगमध्ये. मग तिला देखील तिचा देखील स्वामींवरचा विश्वास वाढला. म्हणजे तिनं सुरुवातीला मी सांगितलं तसं त्याच पद्धतीने तिने देखील सेवा केली होती. त्याचबरोबर माझ्या समीक्षाचा देखील तिने अनुभव तिने देखील सांगितला की अकरा गुरुवार स्वामींची कोणतीही जरी सेवा केली तर कधीच वाया जात नाही. तर तिला तो देखील पाहायचं होतं की खरोखरच चमत्कार होतो का.
तर त्यानंतर तिला देखील तो अनुभव आला आणि ती देखील पुन्हा स्वामींची मनापासून भक्ती करायला सुरुवात झाली. तर तिने अगोदर अकरा गुरुवार देखील पूर्ण केले, कारण स्वामींनी तिची इच्छा ऐकलेली होती आणि पूर्ण देखील केलेली होती. त्यामुळे तिला खूपच आनंद झाला की स्वामींनी तिच्या भावाला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन झालं. म्हणजे तिथे जिथे चार पाच लाख जाणार होते तर तिथे दहा बारा लाख दहा बारा हजारामध्येच काम झालं. म्हणजे त्यामुळे तिला देखील खूप आनंद झाला की खूप खर्च होण्यापेक्षा थोडक्यात स्वामींनी म्हणजे सर्व काही व्यवस्थित केलं. आणि त्याचबरोबर तिचा देखील विश्वास स्वामींवर एवढा वाढत गेला एवढा वाढत गेला की ती म्हणाली की खरोखरच ना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर केवढं सुख मिळतं. म्हणजे ती एवढी लहानशी मुलगी, तिला देखील खूप समाधान वाटत होतं स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर. आणि ती अशी म्हणायची की खरोखरच ना म्हणजे स्वामींची सेवा मी करायला सुरुवात केली आणि तिसऱ्या चौथ्या गुरुवारीच मला अनुभव आला. म्हणजे माझ्या भावाला ॲडमिशन मिळालं गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. तर त्यांच्या घरातील देखील सर्वच लोक स्वामींची सेवा करायला देखील लागले. तर असंच माझी एक मैत्रीण होती, तर तिचं कसं झालं होतं की पहिली मुलगी होती, तर तिला दुसऱ्यांदा दुसऱ्या वेळेस मुलगाच हवा होता. तर तिनं तिला मी सांगितलं की तू ना स्वामींचे अकरा गुरुवार करायला चालू कर, तर त्यानंतर तुझी जी काही इच्छा आहे ती अगोदर स्वामींना सांग आणि गुरुवार करायला सुरुवात कर. त्यानंतर तिने देखील संकल्प केला आणि स्वामींच्या पारायणाला म्हणजे अकरा गुरुवार करायला सुरुवात केली. तर तिने ना आता तिला सातवा आठवा महिना आहे, तर तोपर्यंत तिने चार स्वामींची पारायणं देखील केली. अकरा गुरुवार तिचं चालूच, म्हणजे तिने ते अकरा गुरुवार देखील पूर्ण केले. तर आता ती आई होणार आहे दुसऱ्या बाळाची, तर ती देखील आता सातवा महिना आहे. तर स्वामींच्या कृपेने तिच्या देखील आयुष्यामध्ये खूप चांगलंच होणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे मी ज्या ज्या लोकांना सांगितलं की तुम्ही हे अकरा गुरुवार करा, संकल्प अशा प्रकारे करून तुम्ही सेवेला सुरुवात करा, तर स्वामी तुमच्या सर्वांची इच्छा ही नक्कीच पूर्ण करणार असतात. तर त्यावेळेस ना मी सांगितलेल्या, मी फक्त दिशा दाखवली, परंतु प्रत्येकाने त्या दिशेने गेल्यानंतर त्यांना साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी अनुभव दिले आणि त्यामुळे त्या ते देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले. म्हणून मग मला खूप आनंद वाटतो. आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की मी जर एखाद्याला सांगितलं की तुम्ही ही सेवा करा, तर खरोखरच ना स्वामी माझ्या मार्फत भक्तांना सांगत असतात, परंतु स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करत असतात आणि त्यांना स्वतः साक्षी देतात की मी आहे, मी तुमच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करतो. आणि फक्त स्वामींनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं आणि स्वामींनी त्यांच्या इच्छा पूर्ण केल्या. आता त्यांच्या घरातील देखील सर्वच लोक स्वामींची सेवेकरी आहेत. म्हणजे जिथे जिथे मी सांगत जाते तिथे तिथे स्वामींचे सेवेकरी वाढत जातात. आणि त्याचबरोबर माझ्यामुळे असं मी म्हणणार नाही, परंतु स्वामींच्या कृपेने भरपूर सेवेकरी आता देखील वाढत गेलेले आहेत. तर एक वेळेस ना म्हणजे मी ज्यांना सेवा सांगितली त्यांना अनुभव हे नक्कीच आलेले देखील आहेत. तर एक वेळेस माझ्यावरतीच एक आर्थिक खूप मोठं संकट आलं, तर त्यानंतर ना मग मी स्वामींना सांगितलं की स्वामी एकतर तुम्हाला माहीत आहे माझी परिस्थिती कशी आहे, तर तुम्ही ना मला खरोखरच सांगते की अडचणीत पाडू नका. आणि त्यावेळेस ना मला एवढा म्हणजे त्रास झाला, त्या संकटांचा एवढा त्रास झाला की मी ना खूप खूपच असं म्हणजे स्वामींशी स्वामींना देखील म्हटलं की मला असा त्रास देऊ नका. म्हणजे स्वामींशी देखील थोडक्यात मी भांडणच केलं. आणि त्यानंतर ना काहीच म्हणजे स्वामींशी बोलून झाल्यानंतर काही मिनिटांमध्येच तो देखील प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. म्हणजे स्वामींनी ना प्रत्येक गोष्ट स्वामी कधीच मला देखील वेगळं म्हणजे ठेवलं नाही, बाजूला कधीच काढलं नाही. प्रत्येक वेळी ना मी एखादी गोष्ट जर स्वामींजवळ हट्टाने मागितली ना तर स्वामी त्याचं काही ना काही निरसन ही नक्कीच करत असतात. आणि त्या संकटातून मला प्रत्येक वेळी स्वामींनी बाहेर काढलेलंच आहे. मी माझ्या मुलीला देखील स्वामींनी अनुभव दिला. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच, असं कोणतंही घर नाही त्या घरामध्ये प्रॉब्लेम्स नाहीत. आणि संसारिक जीवन म्हटलं की असं काही ना काही अडचणींना तोंड मात्र द्यावं लागतच असतं. तर अशाच प्रकारे माझ्या घरामध्ये देखील काही अडचणी होत्या, काही त्रास दुःखद म्हणजे काही त्रास होत होता, काही संकट येत होती. तर मग जेव्हा जेव्हा मी स्वामींना असं काही सांगायचे तर तेव्हा प्रत्येक वेळी असं मला वाटायचं, एक वेगळाच आधार वाटायचा की स्वामींची स्वामींनी ना माझ्या अडचणीत काहीतरी का बाजूला माझ्या अडचणी करतायत म्हणजे असं मला वाटायचं. तर त्यानंतर ना मला खूप सुख समाधान वाटायचं आणि त्यानंतर त्या अडचणी कधी गायब व्हायच्या ते देखील मला समजत नव्हतं. क्षणोक्षणी पावलोपावली स्वामींना माझ्याबरोबर मी फक्त सांगायचे, मला ज्या ज्या सेवेने अनुभव आले तर तेच मी पुढे सेवा सांगायचे आणि त्यांना देखील स्वामी अनुभव देत जायचे. खरोखर खूप खूप भक्तांना खूप भक्तांना खरोखर मी म्हणेन की खूप भक्तांना मी सांगितलं आणि स्वामींनी त्यांना अनुभव दिले. म्हणजे मी देखील खरोखरच मला असं वाटतं की मी केलेली सेवा स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असेल आणि माझ्यामार्फत स्वामी हे सेवेकरी वाढवण्याचं काम करत असतील. खरोखरच मी ना स्वतःला खूप भाग्यवान म्हणते की स्वामींनी माझी निवड केली काही सेवेकरी वाढवण्यासाठी. तर त्याबद्दल देखील मी स्वामींचे खरोखरच मनापासून खूप आभार मानते, कारण स्वामींची कृपा होण्यासाठी देखील खरोखरच काही ना काही पुण्य असावं लागतं आणि मी ती पुण्यवान व्यक्ती आहे की स्वामी माझी भक्ती स्वीकार करतात. तर खरोखरच मला ना खूप आनंद होतो एखाद्या भक्ताला अशी सेवा सांगताना. माझी प्रत्येक इच्छा स्वामींनी पूर्ण केलेलीच आहे. तर त्यामुळेच मी माझ्या विश्वासानेच प्रत्येक भक्तांना अशा प्रकारे सेवा वगैरे सांगत असते की तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला हा अनुभव येईल. आयुष्यामध्ये कधीही कोणतीही सेवा कमी किंवा जास्त नसते, कोणतीही सेवा सर्वश्रेष्ठ नसते. जी काही तुम्ही सेवा करता तर ती सेवा करत असताना मनापासून मनोभावे केलेली सेवा ही ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचत पोहोचत असते. तर तुम्ही तारक मंत्राची सेवा केली तरी देखील ती सर्वश्रेष्ठ आहे, नामस्मरण केलं तरी देखील ती सर्वश्रेष्ठ आहे, स्वामी चरित्र सारामृत पारायण केलं तरी देखील ते सर्वश्रेष्ठ आहे, गुरुचरित्राचं पारायण केलं तरी देखील ते सर्वश्रेष्ठ आहे. जी काही कोणती तुम्ही मनापासून सेवा कराल तर ती सर्वश्रेष्ठ सेवा असते. फक्त सेवा करताना मनापासून आणि विश्वासाने सेवा करायची आहे. सेवा करताना कोणत्याही प्रकारची शंका मनामध्ये आणायची नाही की मी ही सेवा केल्यानंतर स्वामी मला देतील का नाही, अजिबात नाही. स्वामी हे आपले गुरु आहेत, जगाचे चालक मालक पालक आहेत. त्यामुळे त्यांना माहीत असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. त्यामुळे आपल्या भक्ताला जे काही योग्य आहे ते स्वामी देऊन टाकत असतात. आणि योग्य वेळ आल्यानंतर जे काही भक्त असे देखील आहेत की काही भक्तांना अनुभव आलेले नाहीत, परंतु त्या भक्तांना योग्य वेळ आल्यानंतर स्वामी देखील भरपूर अनुभव देणारच आहेत. कारण एक जरी तुम्हाला अनुभव आला तर त्यानंतर तुमच्या समोर भरपूर अनुभव यायला सुरुवात होत असते. फक्त स्वामींची सेवा करताना निशंक मनाने, निर्भय मनाने आणि निस्वार्थ भावनेने सेवा करायची आहे. जरी तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे म्हणून जरी तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला असाल तरी देखील जर तुम्ही भक्ती करताना मात्र कोणत्याही प्रकारची शंका मनामध्ये न आणता की मी मला ही हवं आहे म्हणून मी सेवा करतो आहे, अजिबात नाही. फक्त आपलं काम आहे, प्रत्येक भक्ताचं हेच काम आहे की आपण सेवा करायची आहे. जो काही तुम्हाला त्या सेवेच्या बदल्यात मिळणार आहे तर ते स्वामी तुम्हाला नक्कीच देणार आहे. आणि स्वामी देखील असे म्हणतात की जो करील सेवा त्याला तोच खाईल मेवा. त्यामुळे जो करेल सेवा तर त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या वाटणीचं फळ त्याला जे काही भेटणार आहे तर ते त्याला योग्य वेळ आल्यानंतर देतच असतात. आणि स्वामी हे दैवत असं आहे की आपल्या भक्ताचं कधी सुद्धा काही सुद्धा ठेवत नसतात, उलट त्या भक्ताला त्यापेक्षाही डबल देऊन जात असतात. तर खरोखरच या ताईंना आलेला खरोखरच खूप सुंदर अनुभव होता. जेव्हा अनुभव शेअर करतो ना तर तेव्हा स्वामी अजून खूप सुंदर सुंदर अनुभव देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा जो अनुभव आहे आणि प्रत्येकाचाच एक काम असतं की स्वामी भक्ताचं, की जेव्हा एखादा व्यक्ती अडचणीत असतो तर त्या त्यावेळेस ना तुमच्या मनामध्ये जी कोणती सेवा येईल, जी कोणता स्वामींची सेवा येईल तर त्या भक्ताला सांगायची असते आणि त्या भक्ताला त्या संकटातून बाहेर काढण्याचा एक आधार द्यायचा असतो. आपलं प्रत्येक भक्ताचं एक काम असतं ते म्हणजे एक प्रत्येकाला चांगली दिशा दाखवण्याचं, योग्य दिशा दाखवण्याचं. त्या व्यक्तीने त्या दिशेने जायचं की नाही ते साक्षात ब्रह्मांड नाही श्री स्वामी समर्थ ठरवत असतात. त्यामुळे प्रत्येक भक्ताने आपले काम म्हणजे आपलं प्रत्येक भक्ताला योग्य दिशा दाखवणे हे देखील असते. तर त्यामुळे हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि संकटामध्ये आल्यानंतर सेवा करण्यापेक्षा संकट येण्या अगोदर सेवा करणे हा हे देखील खूपच महत्त्वाचे आहे. कारण कधीच कोणतंच कर्म वाया जात नसते. त्यामुळे तुम्ही जर सेवा करत असाल तर ती सेवा देखील कशी वाया जाईल हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि आता या क्षणापासूनच स्वामींच्या सेवेला सुरुवात करायची आहे. कारण तुम्ही ज्यावेळेस कुटुंबातील एक जरी व्यक्ती ईश्वराची भगवंताची सेवा करत असेल त्या तर तर त्या संपूर्ण कुटुंबाच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होत असते. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती कोण कोणत्या वाटेने कोणत्या जागेवर कशा संकटामध्ये अडकेल कधीही कोणाला माहीत नसते. त्यामुळे ईश्वराची साथ जर त्या भक्ताबरोबर असेल तर कधीच त्याच्यावरती कोणतेही संकट सहजासहजी येऊ शकत नाही. त्यामुळे भक्तीचा मार्ग निवडणे हे मात्र तेवढेच महत्त्वाचे असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, कारण कोणती सेवा कधीसुद्धा वाया जात नसते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर श्री स्वामी समर्थ एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. कारण तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जो कोणी भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. आणि त्याचबरोबर एका एक जर तुम्ही अनुभव शेअर केला तर तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव देत असतात. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा शेअर करायचा आहे आणि भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवत जायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.